ठीक आहे, बघा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय आज किती काय भाव दिले ते.
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर. नाही नाही, थांबा थांबा. अरे कोणी हात लावू नका त्याला.
नाही नाही, शेतकरी आहे मी.
कोणी हात लावू नका.
स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये बुडविले ते आणि श्रीपादी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लागले. बावीस लाख रुपये.
काका काका, तुमचं मत कळलं, बसा खाली.
हे शेतकरी काय एवढं लागलं यार? मारता का आमची शेतकरी? काय भांडण नाही ते. हा बसा. हा?
बातमी आहे माढा लोकसभा मतदारसंघातून. माढा लोकसभा मतदारसंघातील महायुती समन्वय बैठकीसाठी भाजप नेते मंत्री चंद्रकांत पाटील हे टेंभुर्णीमध्ये आले होते. यावेळी पाटील बोलताना एका शेतकऱ्यानं भर सभेत त्यांना जाब विचारला. केंद्र सरकारमुळे माझं बावीस लाख रुपयांचं नुकसान झालंय, तर माढा तालुक्यातील शेतकऱ्यांचं वीस कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यानं सांगितलं. संपतराव काळे असं माढा तालुक्यातील सुरली येथील शेतकऱ्याचं नाव आहे. माढा तालुक्यातील टेंभुर्णीमध्ये मंत्री चंद्रकांत पाटील हे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आले होते. यावेळी पाटील यांचं भाषण सुरू होतं. याचवेळी संपतराव काळे या शेतकऱ्यानं आपल्या आयुर्वेदिक वनस्पती लागवडीमध्ये बावीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगितलं. केंद्र सरकारनं परवानगी दिलेल्या कंपनीमुळे हा तोटा झाल्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. याला केंद्र सरकार जबाबदार आहे असंही ते म्हणाले. यावेळी चांगलाच गोंधळ उडाला. यानंतर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपलं भाषण थांबवत सभा गुंडाळली. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजपने चारशे पारचा नारा दिला, त्यामुळे प्रत्येक बूथवर पाचशे पैकी तीनशे सत्तर मतं कमळाला पाहिजेत असं पाटील म्हणाले. यानंतर संपतराव काळे यांनी असं काही घडणार नाही, आमची फसवणूक केल्याचा आरोप केला. यानंतरही चांगलाच गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. भाजप व महायुतीचे कार्यकर्ते त्याला खाली बसू लागताच चंद्रकांत पाटील यांनी त्यांना बोलू देण्यास सांगितलं. गोंधळ वाढत जाताच तुम्ही कोणत्या पक्षाचे असा सवाल पाटील यांनी शेतकऱ्याला केला. आम्ही सोडलेल्या मतात तुम्ही आहात असं पाटील यांनी सांगितलं. हा सर्व गोंधळ टीव्ही कॅमेऱ्याने घेतला, आता तुमचं काम झालं तर खाली बसा असं चंद्रकांत पाटील शेतकऱ्याला म्हणाले. यानंतर पोलीस व महायुतीचे पदाधिकारी या शेतकऱ्याला ओढून बाहेर घेऊन गेले. तसंच या शेतकऱ्याला धक्काबुक्की केल्याचीही माहिती मिळते. केंद्र सरकारच्या सांगण्यावरून माढा तालुक्यातील काही शेतकऱ्यांना आयुर्वेदिक शतावरी या वनस्पतीची लागवड केली होती. याबाबत शेतकऱ्याच्या तत्कालीन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्यासोबत बैठक देखील झाली होती. मंत्री महोदयांच्या आश्वासनानुसार शेतकऱ्यांनी शतावरीची लागवड केली होती. दरम्यान शेतात शतावरी आल्यानंतर हर्बल कंपनीने ती शतावरी नेली, मात्र शेतकऱ्यांची अद्याप देणी दिली नसल्याची माहिती शेतकरी संपतराव काळे यांनी दिली आहे. याबाबत खासदार रणजितसिंह निंबाळकरांना देखील भेटलो होतो, मात्र त्यांनी देखील दखल घेतली नसल्याची माहिती शेतकरी काळे यांनी दिली. तसंच शेतकऱ्यांना माजी केंद्रीय मंत्री संपत नाईक यांच्यावर आरोप केलाय. माढा तालुक्यातील शेतकऱ्यांची लाखोंची फसवणूक झाल्याचं या शेतकऱ्यानं बोलताना सांगितलेलं आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.